मराठा वधूवर परिचय पुस्तिकेचे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते विमोचन. मराठा वधूवर सूचक मंडळ नांदेडच्या वतीनं घेण्यात आलेल्या 22व्या मराठा वधूवर परिचय पुस्तिकेचं विमोचन नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी वधूवर परिचय मंडळाचे संस्थापक कार्याध्यक्ष संभाजीराव शिंदे, मंडळाचे सचिव प्राध्यापक संतोष देवराये हे उपस्थित होते. मागील 2 शतकांपासून मराठा समाजातील विवाह इच्छुक वधूवरांना उचित आणि अनुरूप असा जोडीदार निवडता यावा यासाठी मराठा वधूवर सूचक मंडळ प्रतिवर्षी परिचय मेळावे आयोजित करीत असतं. परिचय मेळाव्यातून प्राप्त झालेल्या स्वपरिचय पत्रांचे संकलन करून एक विशेष पुस्तिका तयार करण्यात येते. समाजातील उच्च शिक्षित वधूवरांना योग्य असा जोडीदार निवडण्यासाठी ही पुस्तिका उपयोगी पडेल असे प्रतिपादन शहाजी उमाप यांनी या प्रसंगी केलं. निशुल्क चालवला जाणारा हा उपक्रम मराठा समाजासाठी फार उपयुक्त ठरत असल्याची भावना आज मराठा समाजामध्ये पाहायला मिळते. सदर पुस्तिका विजयनगर हनुमान मंदिर मंगल कार्यालय या ठिकाणी उपलब्ध असेल असे मंडळाच्या वतीनं कळवण्यात आले आहे.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.